नमस्कार मैत्रिणींनो, तर वाळवणाची तयारी झाली की नाही तुमची? आणि वाळवणाच्या रेसिपी ऑलरेडी आपल्या दोन आलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती. तर आपण तांदळाच्या पिठाच्या कुरडया केल्या होत्या छान नाजूक अशा. त्यानंतर आपण मिरगुंडाचे पापड सुद्धा केलेले, पोह्याचे मिरगुंड पापड, ते पण छान झाले होते बघा. ते रेसिपी नक्की बघा. आणि आजची आपली ही तिसरी रेसिपी आहे सांडग्यांची. सांडगे करायचे राहिले होते आपले. तर ह्याच्या आधी आपण गेल्या वर्षी सांडग्याची रेसिपी टाकलेली आपल्या चॅनेलवरती. तर ती पारंपरिक पद्धतीनं आपण डाळी, मिश्र डाळीचे, मटकीच्या डाळी, मटकी, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ अशी आणि उडदाची डाळ अशी मिक्स करून डाळी भरडून घेऊन आपण ते सांडगे केले होते. तर ह्यावेळेस आहे ते आपण जरा वेगळ्या पद्धतीने सांडगे करायचे. तर डाळी भिजवून आपण सांडगे करतोय, डाळ गिरणीतून भरडून वगैरे आणून सांडगे करणार नाही आहोत. तर डाळी भिजवून घरातच त्या मिक्सरवरती बारीक करायच्या आणि सांडगे करायचे. बघूया जरा वेगळ्या पद्धतीने सांडगे करून पण बघूया आपण कशी टेस्ट लागते त्याची ती. तर बघा याच्यासाठी काय काय साहित्य आहे ते बघूया का. पहिल्यांदा डाळी बघूयात. तर बघा इथं मी डाळ घेतली, 5 तास भिजवून घ्यायच्या डाळी आपल्याला. तर हरभऱ्याची डाळ आहे पावशेर आहे, म्हणजे 250 ग्रॅम आहे. ही बघा हरभऱ्याची डाळीचं प्रमाण याच्यामध्ये मी जास्त ठेवलेलं आहे. आणि ही आहे मटकीची डाळ, मटकीची डाळ आहे ती 125 ग्रॅम ठेवलेली, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीच्या अर्ध प्रमाण हे मटकीच्या डाळीचं ठेवलेलं आहे आपण 125 ग्रॅम. आणि 125 ग्रॅमच मी घेतली मुगाची डाळ. त्यात 3 मिश्र डाळीचे सांडगे आपल्याला करायचे. ही पण 125 ग्रॅम आहे. आणि सगळे मिळून 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोचे सांडगे आपल्याला करायचे. तर पहिल्यांदा थोड्या प्रमाणात करूया आणि नंतर ना पाहिजे तर आणखी आपण करू शकतो. जर तुमच्यात करायला घरात कोणी असेल तर जास्त प्रमाणात तुम्ही करू शकता. तर बघा याच्यामध्ये आणखी घालायला आपल्याला लागणार आहे लसूण. लसणाचे 2 मोठे मोठे कांदे होते लसणाचे, ते मी 2च घेतलेले. जर छोट्या आकाराचा लसणाचा कांदा असेल तर 3 लसणाचे कांदे घेतले तरी चालणार आहे, कारण ह्याच्यामध्ये लसणाचा आणि जिऱ्याचा फ्लेवर छान छान असतो आणि त्यानेच आपला जो सांडगा आहे तो छान टेस्टी होतो. त्यामुळे लसूण आणि जिरे भरपूर घालायचे. बघा हे लसूण मोठे मोठ्या आकाराचे आहेत ना, लसणाचा कांदा मोठ्या आकाराचा होता त्यामुळे मी 2 कांदे घेतलेले आणि जिरे म्हणाल तर 3 चमचे मी मोठे चमचे जिरे घेतलेले. हे बघा याशिवाय तिखट मीठ वगैरे जाणारच आहे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे डाळीतलं पाणी 5 तास डाळी भिजवून घ्यायचे ते तुम्हाला सांगितलंय. 5 तासापेक्षा जास्त 5-6 तास भिजवलं तरी चालणार आहे, पण जास्त पण भिजवलं ना मग त्याच्यावरती बघा फेस वगैरे येतो आणि डाळी आंबायला लागतात, नाही का, आंबूस व्हायला लागतात नंतर ते, मग त्यामुळे टेस्ट मध्ये फरक पडला. त्यामुळे 5 तास डाळी भिजवल्या, 5 ते 6 तास तरी चालतंय, म्हणजे भिजते डाळ. ही बघ चांगली डाळ भिजते. सगळ्यात मोठी डाळ ही हरभऱ्याची आणि ह्या बाकीच्या डाळी तर मग बारीकच आहेत, त्या तर लगेच भिजणार. मग हरभऱ्याची डाळ भिजली म्हणजे त्या पण डाळी भिजल्या. ही बघा 5 तासात तेवढी डाळ भिजलेली, म्हणजे डाळ आपली भिजून तयार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, हे लसूण आणि जिरे जे आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघा लसूण आणि जिरे मी बारीक करून घेतलेले, बारीक पेस्ट करून घेतलेली त्याची. आता ह्याच भांड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काय करूया, ह्या ज्या डाळी आहेत त्या कमीत कमी पाणी घालून, पाणी घालायचंच नाही त्याच्यामध्ये, आणि ओबडधोबड अशा बारीक करून घ्यायच्या. ओबडधोबड म्हणजे डाळी त्या अख्ख्या नको, त्याची भरड झालीच पाहिजे, अख्ख्या पण नको आणि जास्त बारीक पण करायचं नाही. आणि आपण ह्या डाळीमध्ये बघा उडदाची डाळ वापरलेली नाही. उडदाच्या डाळीमुळे काय होतं, सांडगे लवकर शिजत नाहीत, त्यामुळे उडदाची डाळ आपण ह्या वेळेस स्किप केलेली. गेल्या वेळेस आपण गेल्या वर्षी जी रेसिपी दाखवली त्याच्यामध्ये आपण उडदाची डाळ वापरली. चला तर आता ह्या डाळी पण आपण काय करूया, बघा भांडं आपण धुवून नाही घेतलेलं आहे, ह्यातच करायचं सगळं. ह्या डाळी आहेत, पाणी घातलेलं नाहीये मी, आणि हे होतात भिजलेल्या डाळी असतात, पटकन बारीक होतात. तर बघा हे सगळं आपण डाळी ज्या होत्या त्या आपण भरडून किंवा मिक्सरवरती ओबडधोबड अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. आता ते सगळ्या मी मिक्स करून घेतले, कारण वेगवेगळ्या मी वाटून घेतलं होतं. आता सगळं एकत्र केलेलं आहे. आता हे झाकून आपण कमीत कमी अर्धा तासासाठी तरी ठेवून द्यायचंय. म्हणजे तोपर्यंत आपलं एखादं काम होतं तोपर्यंत आपण हे असं झाकून ठेवूया, नंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर बघा अर्धा ते 1 तास आपण ठेवलेलं आहे. डाळीचं जे आपण मिश्रण केलेलं आहे, आपल्याला जे सांडगे करायचे तर त्या डाळी दळून आपण ठेवलं होतं. तर आता सगळे मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया. तर हे जिरा आणि लसूण जो होता बारीक करून घेतलेला तो घालायचा. लाल तिखट आहे ते घालायचं. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यावरती आहे, पण आपण भाजी करताना आणखी वरतून तिखट घालतो, त्यामुळे जास्त तिखट घालू नये असं मला वाटतंय. तर बघा 1-1.5 चमचा तिखट घातलेला आहे मी. कोथिंबीर आहे, कोथिंबीर घालायची भरपूर. मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. भाजीत पण आपण घालत असतो मीठ, त्यामुळं पाहिजे तर टेस्ट करून नंतर बघू शकता. थोडंसं हिंग घालूया, हिंग घालूया आपण अर्धा चमचा.
आता ह्याच्यामध्ये हळद नाही घातली जात, म्हणजे आम्ही नाही घालत हळद, कारण हळदीमुळे पण ते खराब होऊ शकतात सांडगे. आणि धने पावडर पण मी घालत नाही. जिरे तर आपण घातलेले आहेत वाटून, पण धने पावडर पण धन्याला बघा लगेच कीड लागत असते आणि हे सांडगे आपल्याला वर्षभर टिकवायचे, तर धने पावडरमुळे ते खराब होऊ शकतात, त्यामुळे मी नाही घालणार आहे. चला तर आता हे मिक्स करून घेऊया. शक्यतो पाणी अजिबात घ्यायचं नाही डाळी वाटताना. छान असं डाळीचं जे आपण दळून घेतलं त्या डाळी ते छान अशा आता फुगून आलेले आहेत बघा. चांगलं मिक्स करून घ्या. त्याच्यात लसणाचा आणि जिऱ्याचा फ्लेवर खूप छान येतो बघा. चांगलं मिक्स करून घेऊया. तिखट तुम्हाला आणखी जास्त घालायचं असेल तर घालू शकताय तुम्ही. चला तिखट मीठ वगैरे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पाहिजे थोडे जिरे आपण वरतून सुद्धा घालू शकतो, त्याच्यात थोडेसे जिरे घातले तरी चालणार आहे. सगळं एकजीव करून घेतलेले. चला तर आता सांडगे करायला घेऊया. तर बघा इथे प्लेट घेतली, मोठी घेतलेली प्लेट मी, आणि त्याला थोडंसं तेल किंचित अगदी चोळून घ्यायचंय आपल्याला, असं सांडगे चिकटू नयेत म्हणून अगदी थोडंसं. प्लेटमध्ये सांडगे घातले म्हणजे काय होतं, कागद असला तर कागदावर पण घालू शकता तुम्ही, पण धूळ माती वगैरे काही बसत नाही, उंचावरती असं आपण ठेवू शकतो. तर बघा पिठाचा एक गोळा घ्यायचा, सांडगे तर येतच असतील तुम्हाला करायला. तर बघा सांडगे छोटे छोटे करायचे, शिजल्यानंतर ते मोठे होतात. आणि शक्यतो डाळीमध्ये पाणी घालायचं नाही वाटताना, कारण आपण जे पीठ भरडून करतो ते अगदी घट्टसर आपण मळत असतो बघा ते पीठ. या प्रकारे सांडगे तोडून घ्यायचे सगळे. तर बघा दिसत असेल तुम्हाला.
असे सांडगे करून 3 दिवस तरी चांगले वाळवायचे उन्हामध्ये. सांडग्याचं पीठ आहे ते जरा टेस्ट करायचं, मीठ वगैरे चेक करायचं, काही तिखट वगैरे मीठ कमी वाटलं तर घालायचं थोडंसं. चला तर मी असेच पटपट सांडगे करून घेते. सांडगे झाल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला दाखवते. तर बघा सांडगे करून तयार आहेत आपले आणि किती मस्त झालेले आहेत बघा. अशा मी 4 प्लेटा केलेल्या आहेत, एक मोठी एक छोटी, बघा एक छोटी, आणि पटपट झालेले आहेत अगदी. हे बघा, आणि सगळे सांडगे आपण हाताने तोडलेले आहेत, काही शेवग्याने वगैरे काही तसलं काही केलेलं नाही. हे बघा, लहान मुली जर असतील तर खेळत खेळत म्हटलं तरी ते तोडतात. हे बघा, माझ्या पण जावेच्या मुलीने मदत केली मला, छोटीच आहे पण तिने सुद्धा तोडले सांडगे. हे सांडगे तिने तोडलेले ठेवलेत मी तसेच, मी नाही मोडले नाहीत तिने केलेले सांडगे. हे बघा, फक्त डाळ मिक्सरवरती वाटताना पाणी घालायचं नाही अजिबात. तर बघा 2 दिवस झाले आपण हे सांडगे वाळायला ठेवले होते उन्हामध्ये आणि चांगले खडखडीत वाळलेले आहेत बघा. हे बघा, ऊन कडक आहे त्यामुळं 2 दिवसात वाळलेले आहेत खडखडीत, पण अजून मी 2 दिवस त्याला वाळवणार आहे. आता प्लेटमध्ये नाही तर घमेल्यामध्ये वगैरे असं ठेवलं तरी चालणार आहे, पण दोन ऊन आणखी त्याला द्यायचे, कारण आपल्याला वर्षभर घालवायचे असतात ना ही वाळवणं, तर चांगली खडखडीत 3-4 ऊन तरी त्याला द्यायचे. तर मी अजून 2 वेळा त्याला 2 दिवस वाळवणार आहे उन्हामध्ये. तर बघा सांडगे तर इतके नाजूक आणि छान झाले, टेस्टी तर असे झाले. टेस्टी म्हणजे मी काही भाजी केली नाही काही नाही, असे सांडगे खाल्लेले येता जाता इतके छान झालेले आहेत मस्त. आणि सांडगे तोडायला मला जरा वेळ लागलेला नाही, अजिबात वेळ लागलेला नाही. आपण जे डाळ भरडून आणतो ना आणि ते सांडगे करतो, हे बघा किती नाजूक झालेत सांडगे ते बघा, बारीक तोडला गेलाय सांडगा आणि मस्त झालेले आहेत अगदी. तर आपण जे डाळ भरडून आणतो आणि सांडगे करतो की नाही, ते सांडगे बघा थोडेसे तोडायला थोडा खूप वेळ लागतो, कारण पीठ असं कठीण कठीण होतं, ते घट्टसर पीठ मळलेलं असतं आपण, आणि ते सांडगे तोडायला थोडा वेळ लागतो. आणि ही जे डाळी आहेत त्या भिजवून आपण ते मिश्रण केलेलं असतं तयार सांडगे तोडायचं, तर ते तोडायला पटपट पटपट असं होतं, पटपट होतात सांडगे तोडायचे, त्यामुळं जास्त वेळ लागत नाही. हे एकटीने मी सांडगे तोडलेले आहेत बघा.
पटपट झालेले आहेत आणि टेस्टी खूप झालेले आहेत, मस्त टेस्ट झालेले. मी कधी कोथिंबीर वगैरे घालत नव्हते त्याच्यामध्ये, तर कोथिंबीरही घातलेली आहे. मस्त छान टेस्टी, मला खूप आवडले सांडगे. आणि याशिवाय मी ह्यात उडदाची डाळ वापरलेली. तर नेहमी आपण जे भरडून करतो ना, डाळी भरडून मिक्स डाळीचे, त्यामध्ये मी थोडीशी उडदाची डाळ वापरायची, पण सांडगा शिजत नव्हतं, शिजायला वेळ घ्यायचा तो सांडगा. म्हणजे अगदी काही ना खूप फरक नाहीये, पण कोण कोण फक्त उडदाच्या डाळीचे सुद्धा सांडगे करतात, हे पण मी पाहिलेले आहे. फक्त उडदाच्या डाळीचे सुद्धा सांडगे करतात, म्हणजे त्यांना ते आवडतं तसं. आणि कोणी कोणी मिक्स डाळीचे करतात, कोण कोण असं करतात. तर हा सांडगा सुद्धा खूप टेस्टी आणि मस्त झालेला आहे. एकटं जर करणार असाल तर ह्या पद्धतीनं नक्की करा, पटपट सांडगे होतात तोडायचे, काही कोण असण्याची गरज नाही, काही नाही, आपलं आपलं आपणच तोडू शकतो. अर्धा किलोचे सांडगे मी अर्ध्या पाऊण तासात मी एकटीने केलेले आहेत बघा, आणि मस्त झाले सांडगे, टेस्टी झालेले आहेत. तुम्हालाही आवडली का रेसिपी मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि रेसिपी कशा वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपीवर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा.